Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आणि अनिल देवकात यांचा हा प्लॉट जो आहे तो प्लॉट फक्त आणि फक्त खाली 90 दिवसाचा प्लॉट आहे. हा सगळा खोडावरती माल आहे. असं एवढा माल लागला, एवढं सेटिंग झालंय की झाडं बारकी पडलेत आणि माल जास्त दिसतोय. एवढा माल लागलाय आणि हे सगळं ऊन ह्याच्यावरती पडतंय, तरी पण कुठल्याही प्रकारचं सनबर्निंग नाहीये.
शेतकरी विचारते थांबून की सगळाच माल खोडावर आहे, काय प्रकार आहे? रासायनिकपेक्षा 100% चांगला फरक जाणवतो.
म्हणजे लोक 99% 100% रिझल्ट सांगत असतील, आपण तुम्हाला किती टक्के Rama Agrotechचा रिझल्ट सांगतो? 110%. नमस्कार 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 <clears throat> शेतकरी मित्रांनो, आपण Rama Agrotech Baramati यांच्या मार्फत आज आपण आलो आहोत कनेरी या गावामध्ये. आणि कनेरी या गावामध्ये हा प्लॉट आहे अनिल देवकात यांचा. आणि अनिल देवकात यांचा हा प्लॉट जो आहे तो प्लॉट फक्त आणि फक्त खाली 90 दिवसाचा प्लॉट आहे. आणि 90 दिवसाच्या प्लॉटला टोटल शेड्यूल Rama Agrotechचं वापरलेलं आहे पहिल्यापासून ते आत्तापर्यंत. आणि इथून पुढे ही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आपण तुम्हाला सोडून दुसरं काहीच वापरणार नाही, ही गॅरंटी. आता ही आपण बघू शकतो, ही जी माल लागलाय हा सगळा खोडावरती माल आहे. आणि प्रत्येक झाड असं प्रत्येक झाड आहे की ज्या झाडाला असं एवढा माल लागला, एवढं सेटिंग झालंय की झाडं बारकी पडलेत आणि माल जास्त दिसतोय अशा पद्धतीने. आणि 90 दिवसामध्ये जर आपण बघितलं तर एवढी फुगवण झाली, तो साईज झाली, ह्या सगळ्या गोष्टी असताना. आणि आता हा प्लॉट आहे तो उन्हाळ्यातला आहे, अगदी मेन 43 अगदी 45 ह्या डिग्रीचं तापमान असताना जर आपण ह्या 90 दिवसामध्ये एवढी साईज वगैरे झाली. आणि आपण बघू शकतो जरी बाग झाकलेली नाही मित्रांनो, लोक म्हणतात की ह्याच्यावरती सनबर्निंग होतंय, अमकं होतंय, तमकं होतंय. सनबर्निंग झाल्यानंतर मग बऱ्यापैकी फळांचा प्रॉब्लेम येतो, ही होतो. पण आपण बघू शकतो की ही बाग झाकली नाही काय नाही, तरी पण सनबर्निंग कुठं दिसतंय का साहेब? आपण दाखवू शकतो कुठल्याच फळाला सनबर्निंग हा प्रॉब्लेम नाही. फळ अगदी टकाटक, सगळे अगदी ग्लिजिंग मधली फळं दिसतात. म्हणजे कोणत्याही फळाला सनबर्निंग हा पार्ट दिसत नाही. आता हे झाड बघू शकतो आपण, इथं तर एवढा एवढा माल लागलाय आणि हे सगळं ऊन ह्याच्यावरती पडतंय, तरी पण कुठल्याही प्रकारचं सनबर्निंग नाहीये. आणि सनबर्निंग नसून ह्या पानाची कॅनोपी, हे पानं, ह्या पानाचा आकार हे आपण बघू शकतो. जर पानं एवढी मोठी झालेली आहेत, हे पानाचा आकार आपण बघू शकतो, एवढी मोठी पानं आहेत आणि पानं आहेत अगदी तेलकट बेस्ट पैकी. जर अशा पद्धतीने पानं बिनं झाली असतील, ही झाली असतील, तर आपण विचार करू शकतो पानाची झाडाची कॅनोपी पण अजून खतरनाक टिकून आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे जर आपण बघता, आपण शेतकऱ्यांची गाठ घेऊ की बाबा शेतकऱ्यांना आपण जे प्रोडक्ट दिलं त्याच्यावरती ते समाधानी आहेत का, आणि त्यांनी समाधानी असून हे प्रोडक्ट म्हणजे त्यांना रामा ॲग्रोटेक कोणाच्या माध्यमातून समजलं, ते आपल्याकडे आले, त्यांनी पहिल्यापासून शेड्यूल वापरले, मग हे वापरलेल्या शेड्यूलमध्ये कशा पद्धतीने त्यांना रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. आपण अशा शेतकऱ्यांची ओळख करून घेऊयात की ज्यांनी आपलं प्रोडक्ट कंपल्सरी वापरले आणि हे आहेत ते शेतकरी. नमस्कार, आमच्या शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव अनिल देवकाते, मुक्काम पोस्ट कन्हेरी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
अनिल देवकाते, मुक्काम पोस्ट, जिल्हा पुणे. म्हणजे हे ज्यावेळेस सुरुवात तुम्ही केली त्यावेळेस तुम्हाला रामा ॲग्रोटेकवरती विश्वास नव्हता, पण तुम्हाला कोणाचा प्लॉट बघितल्यानंतर तुम्हाला विश्वास बसला असं?
9. आमचा जोडीदार आहे निलेश शेलार म्हणून, त्यांच्या डाळिंबात गेल्यानंतर त्यांचा प्लॉट पाहिला आणि नंतर ही 100% रामा ॲग्रोचं शेड्यूल आपण वापर चालू केलं.
बर, निलेश शेलारांचा प्लॉट बघितला. हा हा. आता रामा ॲग्रोटेक ज्यावेळेस आपण पहिल्यापासून शेड्यूल वापरतो त्याच्यामध्ये दुसरं काय रासायनिक केमिकल अजिबात कसलंच वापरलं नाही.
एकही नाही,
म्हणजे खालून पण वॉटर सोलेबल नाही आणि वरून पण स्प्रे पण आपण घेत नाही.
वरून पण नाही,
आपल्या निमकरंजवरच सगळं चाललेलं.
नेमकरच
मग निमकरंज वापरल्यामुळं तुम्हाला असं वाटतंय का की ह्याच्यावरती काय सनबर्निंग दिसतंय, ह्याच्यावरती काय प्रॉब्लेम दिसतोय, असं काय तुम्हाला वाटतंय का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम
अगदी योग्य प्रमाणात सगळं विषय आहे.
नाही.
मग आपण बघू शकतो, समजा हे जी फळं आहेत, आता ह्याला पाणी कधीच म्हणलं तुम्ही ह्याचं?
1 फेब्रुवारी नाही, 1 मार्च.
1 मार्चचं पाणी. 1 मार्च मित्र, म्हणजे शेतकरी मित्रांनो, 1 मार्च ते 1 एप्रिल, 1 मे, 1 मार्च, एप्रिल, मे आणि जून चालू आहे.
हां, 3 महिने पूर्ण झाले.
म्हणजे कंप्लीट 3 महिने झालेत आणि हे वरचे 3 दिवस झालेत. ह्या 3 महिन्यामध्ये हा प्लॉट ह्या पद्धतीचा आलेला आहे आणि ह्याला फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे. मग मला सांगा देवकात साहेब, तुम्ही ही जी प्लॉटवरती आपले औषधं वापरताय, ह्या औषधावरती तुम्ही समाधानी आहे का?
हां, समाधान.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता की बाबा ही जी रामा ॲग्रोटेकची औषधं आहेत ही शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजेत का नाही पाहिजेत?
Incoming call from Patabong Sogon Herwadi Rama C identified by Truecaller.
वापरायला पाहिजेत, 100% वापरायला पाहिजे. चांगला रिझल्ट आहे त्यांचा organic पद्धत. हा,
organic पद्धतीचा असल्यामुळं रिझल्ट पण चांगला आहे आणि लोकांनी वापरायला,
चांगलं आहे, चांगलं आहे. आणि इतर औषधाचा केमिकलचा खर्च नाही ना काहीच.
हा म्हणजे
ओनली निमकरण स्प्रेसाठी फक्त निमकरण, प्लेन निमकरण आणि कापूरयुक्त निमकरण.
कापून, हा
आणि ती काय बायोसृष्टी बायोसमृद्धी खालूनच सोडतो.
हे आपण खालून सोडतोय, म्हणजे ह्या सगळ्या औषधांनी तुम्हाला अशा पद्धतीचा रिझल्ट मिळालाय.
हां, फ्रूट मॅजिक वगैरे सगळं. हां,
इथली जाणारे शेतकरी तुम्हाला काय विचारतात का बाबा ही एवढा रिझल्ट तुम्हाला मिळालाय कशामुळे, काय वाटतंय,
हो हो, 100% विचारतात शेतकरी, विचारतात थांबून की सगळाच माल खोडावर आहे, काय प्रकार आहे, सांग.
म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही काय केलंय ते?
हां, चांगला खोडावर आहे. मग आम्ही सांगतो रामा ॲग्रोटेकचं औषध वापरलं,
जे रामा ॲग्रोटेकचं औषध वापरल्यामुळं हे एवढं सगळं जे दिसतंय ते खोडावरती सेटिंग आहे.
खोडावर सगळं.
ही जे सगळे झाडं आहेत ती सगळी झाडं अशी भरलेली आहेत की बाबा असं एकही झाड नाही की त्या झाडावरती आपण शूटिंग इथं जे एवढ्या ठिकाणी काढतोय किंवा चार झाडं दिसत आहेत त्याच्यापेक्षा जास्त झाडं नाहीत. असं एक असं असं आहे का तुमच्याकडे किंवा फक्त आपली ही चार झाडं चांगली आहेत आणि बाकी खराब आहे?
नाही नाही, सरसकट चांगलं ते चांगलं आहे.
म्हणजे सरसकट एका झाडावरती किती किती असेल सेटिंग वगैरे असं तुम्हाला?
तरी 100च्या पूर्ण असेल,
म्हणजे 100 अगदी 100 क्रॉस सेटिंग आहे.
पूर्णच. हां, 100च्या पुढे.
मग हे 100 सेटिंग जर असेल तर हे आपण झाड बघू शकतो, झाड झाड एवढं एवढंच आहे
दुसऱ्या वर्षाची झाड आहेत ना झाड.
आणि झाडं दुसऱ्याच वर्षाचे आहेत.
हां,
आणि पाठीमागच्या वर्षी ज्यावेळेस आपण तुम्ही बार धरला होता त्यावेळेस ह्याला केमिकल तुम्ही वापरत होता,
वापरलं होतं, पण शेवट शेवट असं हे आहे का नाही, ह्या पद्धतीने असं कॉर्चिंग आलं केमिकलच्या वापरात, पानावरने कॉर्चिंग होतं आणि साईज काय मनावाशी उठत नव्हते.
म्हणजे केमिकल वापरल्यामुळं कॉर्चिंग आलं होतं. ओके, म्हणजे साईज पण झाली नाही.
आणि
गेल्या वर्षी किती हायेस्ट साईज किती झाली तुमची?
गेल्या वर्षी 250पर्यंत गेली ती साईज,
म्हणजे 200-250च्या पुढं नव्हती गेली.
नव्हती, एक पण नव्हती.
मग मला सांगा, जर 200-250च्या पुढे गेली नव्हती केमिकल वापरून, तर आता आपण 90 दिवसात आहे, आपण आत्ताशी 90 दिवसात मॅक्झिमम साईज किती वाटते ह्याच्यातली?
हां हां, तरी 90-100 ग्रॅमपर्यंत असेल ना.
90-100, म्हणजे 90 दिवसात 90-100 ग्रॅमचं फळ आपण काढलेलं आहे, आलेलं आहे.
हां, आहे. काय
आणि आपण सगळ्या शेतकऱ्यांना दाखवू शकतो की प्रत्येक झाड हे अगदी पूर्ण डाळिंबाने भरलेलं आहे.
गेल्या वर्षी आपल्याला तेलाने पण म्हणजे डांबऱ्याचा थोडा प्रादुर्भाव शेवट शेवट जाणवला होता.
म्हणजे आपल्या बागावरती गेल्या वर्षी तेल्या पण होता, डांबरे पण आलेला होता.
हा, डांबऱ्याचा थोडा, हा डांबऱ्याचा काळ काळ स्पॉट आला शेवट शेवट, म्हणून तर आपण organic कडे वळालो.
बर, मग आता
organic कडे वळाले तर दोन फायदे होतात की जे लाईफ टिकली जाते, म्हणजे जे आपल्याला पाहिजे त्या झाडं पण डेव्हलप होतात.
हं.
म्हणजे झाड पण डेव्हलप होतंय आणि आपल्याला फळ पण लाईफ पण वाढणार आहे.
हां हां, लाईफ पण जे वाढली जाईल ना, जे केमिकलने लाईफ वाढत नाही.
हा, म्हणजे केमिकलने लाईफ कमी होती, ऑर्गॅनिकने लाईफ झाडाची वाढती.
हां, वाढ, हां, म्हणजे सशक्त झाडं वाटते ते, मुळ्या हे चांगल्या ॲक्टिव्हिटी.
हा, म्हणजे झाडाची कॅनोपी बिनोपी सगळ्या गोष्टी चांगल्या.
हो, पुन्हा निमकरंज वापरतो. एवढ्यात आपल्याला एकही स्पॉट आणि कुठं बाकीचं काहीच वापरलं नाही आपण.
म्हणजे बाकीचं काही न वापरता, म्हणजे आपण म्हणतो
सेटिंगसाठी पण काय वापरलं नाही आणि कशासाठीच काय वापरलं.
अजिबात नाही दुसरं काहीच
हां, ओनली निमकरंज निम
नाही. नाही, पण ह्याच्यावरती असा किडीचा काय प्रादुर्भाव वाटतो का तुम्हाला?
नाही, ह्याच्यावर चिकटा नाहीच, काहीच जाणवलं नाही.
आळी आहे, सनबर्निंग आहे, चिकटा आहे, मवा आहे, तसलं काय अजिबात काहीच जाणवलं नाही.
हां,
आणि प्लॉट एवढ्या आता आपण बघू शकतो या टेम्परेचरला प्लॉट आहे तरी सुद्धा तुम्हाला त्या पद्धतीने ह्याचा तुम्हाला रिझल्ट मिळालेला आहे.
टेम्परेचर हो
मग ही रिझल्ट जर समजा तुम्हाला मिळाला आहे तर तुम्ही चार शेतकऱ्यांना सांगणार का नाही सांगणार?
सांगणार की 100% सांगणार.
तुम्ही असं बागेत आल्यानंतर कसं समाधान वाटतं?
गॅरंटी.
पहिलं तुम्ही रासायनिक वरती होते बागा आणि आता काय फरक जाणवतो?
आता भरपूर फरक चांगला जाणवतो.
होय ना?
हो, 100% चांगला, रासायनिकपेक्षा 100% चांगला फरक जाणवतो.
म्हणजे
रासायनिकमध्ये झाड असे वडाक वडाक दिसत होते, शोषले जातो उष्णतेच्या टेम्परेचरला ते टिकत.
आता तुम्ही जी ह्या प्लॉटसाठी 90 दिवसाची कुठली रामा ॲग्रोटेकची जी प्रोडक्ट वापरले त्यांची नाव सांगा बरं थोडे.
हो सांगतो.
हां
रामा ॲग्रोटेकचं बायोसृष्टी, बायोसमृद्धी आणि त्यांचंच फॉस्फरिक ॲसिड, निमकरंज, निम ऑइल, ते निमतेल, कापूर एक तर निमकरंज, ते दोन्ही
हां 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 हां
बायोक्रांती,
बायोक्रांती एक आणि RND म्हणून एक त्यांचा आहे त्याचं.
रामा RND, हा
हां.
हां, रामा RND
हे सगळे प्रोडक्ट आपण सगळे यूज केले.
वापरले
रामा ॲग्रोटेकचे औषधं वापरताना आणि केमिकलचे औषधं वापरताना तुम्हाला खर्च कोणाचा जास्त वाटतोय?
केमिकल्स.
केमिकलचा खर्च जास्त होतो, आपला तेवढा झालेला नाही.
हो नाही अजून तर झालेलं नाही तेवढं.
हा, म्हणजे लोक सेटिंगलाच एवढा खर्च करतात की माप नसतं त्याला.
आता शेवट. हां, आपलं सेटिंग किती 20-25 हजार सेटिंग झाले.
हा, म्हणजे 20-25 हजारात सेटिंग झालं.
डोस सहित आणि स्प्रे सहित
हा, आणि नंतर मग आपण थोडं थोडं परत ही वाढवलंय.
वाढ
आता इथून पुढं आपण सगळं जे हे करणार आहे ते साईज वरती काम करणार आहे.
साईजवर काम.
आता ही एवढी सगळी फळं बघता तुम्हाला असं वाटतंय का की ह्याची साईज कितीपर्यंत जायला असं वाटतंय तुम्हाला?
तर हे जे साईज म्हणजे फळांच्या संख्येनुसार साईज एवढी मोठी होईन वाटत नाही, भरपूर माल असल्या कारणाने.
हा, नाही, माल भरपूर आहे तरी पण 90 दिवसात जर एवढी झाली तर अजून आपल्याला 90 दिवस आपल्या हातात आहेत. मग ह्या 90 दिवसात काय वाटतंय तुम्हाला किती किती होईल?
हां, साईज तशी 300-350 ग्रॅमपर्यंत जायला पाहिजे.
300 350. आता 300 350 तुम्ही म्हणताय, पण आमचं तर कॅल्क्युलेशन नाही की ह्याच्यामध्ये आपण 400 450 पर्यंत साईज
मग काय आम्ही खूप समाधानी आहे.
गॅरंटेड होणार आहे. कारण 400 450ची फक्त तुम्ही आता ह्याला बांधायचीच फक्त तयारी ठेवा.
मेहनत घे.
हे बांधल्यानंतर 100%.
हां, साईज
आता ही साईज बघू शकतो आपण, 90 दिवसामध्ये जर एवढी साईज झालेली आहे आणि 90 दिवसात एवढी साईज झाल्यानंतर अजून ह्याच्यापेक्षा म्हणजे सगळेच असं बाबा एकच फळ दाखवतोय असा विषय नाही, बऱ्यापैकी सगळेच.
असं
हो का, इथं पण आहे सगळं खोडावरती सेटिंग आहे.
खोडावरती
आपण कुठलंही फळ बघू शकता, इथं पण बघा लगेच शेजारी.
इकडं
असं नाही की बाबा एकच फळ आपण एकच झाड दाखवतोय.
जे आपले रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आहेत सगळे, म्हणजे ते तुम्हाला कसं म्हणजे मार्गदर्शन कसं त्यांचं, येणं प्लॉटवर येणं जाणं कसं असतं?
चांगल्या पद्धतीचं आहे.
हां,
आठवड्यातनं एकदा येते ते, विजिट देऊन जातात ते, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन पण करतात.
तुम्हाला मार्गदर्शन ह्या प्लॉटसाठी कोणी केलं?
निलेश गाडगे सरांनी.
होय.
सरांनी आपलं हे जे सगळे प्रोडक्ट वापरलेत हे प्रोडक्ट रामा ॲग्रोटेक कंपनी कधीच बाकीच्या इतर कंपन्यांसारखं करत नाही की तुम्हाला एकदम यायचं 7-8 महिन्याची औषधं देऊन टाकायची, 7-8 महिन्याची 5-6 महिन्याची काय जी औषधं असतील ती एकदा तुम्हाला दिली की परत तुमच्याकडे यायचं नाही यायचं काय त्यांचा त्यांचा विषय राहतो तो. म्हणजे तुमच्या एकदा औषधं गळ्यात घातली की त्यांचा विषय संपला. तसं रामा ॲग्रोटेक करतंय का?
नाही
रामा ॲग्रोटेक तुमच्या प्लॉटवरती येऊन ह्या स्टेजला आता कुठलं प्रोडक्ट लागणार आहे त्या पद्धतीने तुम्हाला प्रोडक्ट दिले जातात आणि तेवढेच प्रोडक्ट वापरल्यानंतर परत तुम्हाला दुसरे प्रोडक्ट दिले जातात.
प्लॉटवरती
का असं एकदाच तुम्हाला आणून देतोय आपण, एकदाच आपण तुमच्या गळ्यात घालत.
नाही.
त्या कंपनी काय करतात, तुम्हाला म्हणणार फोटो काढून पाठवा, ही ह्याचा व्हिडिओ काढून पाठवा आणि मग तुम्हाला आम्ही त्याचं औषध देतो, सजेशन देतो. तसं आपल्या ही जी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी हा फक्त तुमच्याकडे येणार, तुमचा प्लॉट बघणार आणि मगच तुम्हाला औषध देणार. म्हणजे ह्या बाकीच्या म्हणजे शेतकऱ्यांना मला सांगणं आहे की रामा ॲग्रोटेक फक्त औषधं विकण्याच्या मागे लागत नाही, तर शेतकऱ्याचं सुख समाधान कशात आहे हे रामा ॲग्रोटेकने शोधलंय. आणि शेतकऱ्याचं समाधान ह्याच्यात आहे की तुम्ही प्लॉट व्हिजिटला गेला आणि प्लॉट व्हिजिट करून जर शेतकऱ्याला औषध दिलं तर 100% शेतकरी खुश राहतोय. म्हणून मित्रांनो मी सांगतो की ज्या पण प्रतिनिधी रामा ॲग्रोटेकचा असेल त्यांनी प्लॉटला व्हिजिट देऊनच रामा ॲग्रोटेकची औषधं द्यावीत आणि जेवढी लागतात तेवढीच द्यावीत. नंतरच्या वेळेस शेतकरी 100% परत मागून औषध आपल्याला घेतोय. त्यामुळे एक गोष्ट ध्यानात ठेवा की रामा ॲग्रोटेक शेतकऱ्याच्या हिताचंच काम करते आणि शेतकऱ्याच्या हिताचंच काम केल्यामुळं आम्ही लोकांना सांगतो की शेती तुमची पण खात्री आमची. म्हणजे शेती तुमची असली तरी आपण खात्री देणार की अशा पद्धतीने तुमचं प्लॉट येणार, गॅरंटेड येणार. म्हणजे लोक 99% 100% रिझल्ट सांगत असतील, आपण तुम्हाला किती टक्के रामा ॲग्रोटेकचा रिझल्ट सांगतो? 110%. 110% गॅरंटेड रिझल्ट येणार म्हणल्यावर येणार. आता मित्रांनो आपण बघू शकतो की त्यांनी आपली जी औषधं वापरलेत ती वॉटर सोल्युबल मधनं म्हणजे त्यांनी सोडलेले आहेत, ते आपण बघू शकतो, ते आपण दाखवूयात. चला, तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांनी आपले हे सगळे जे प्रोडक्ट वापरलेत हे प्रोडक्ट आपल्या समोर आहेत. आणि शेतकरी मित्रांनो ह्या पद्धतीने सगळे प्रोडक्ट त्यांनी वापरलेत, पण मार्केटमध्ये गेल्यानंतर काय परिस्थिती होती की आज समजा देवकात साहेबांनी ह्या प्लॉटला आपण जसं सांगितलं त्या पद्धतीने शेड्यूल वापरलेलं आहे, पण समजा देवकात साहेबांना दुसरा कोणीतरी भेटला आणि त्यांनी सांगितलं नाही नाही हे नाही असं होत नाही, हे आपण ते केमिकल जाणून वापरू. मग देवकात साहेबांचं मन जरा थोडंसं शेतकरी शेवटी, मग तो शेतकरी म्हणतो की नाही नाही बरं आपण ते वापरून बघू. मग तसं जर वापरलं गेलं हे झालं आणि तुम्ही जर तुमच्या ह्या ध्येयाप्रमाणे जर नाही चालला तर रामा ॲग्रोटेक सांगतं त्या पद्धतीने रिझल्ट तुम्हाला भेटणार नाही. पण तुम्ही काय केलंय, आपण ज्या पद्धतीने सांगितलंय त्या पद्धतीने हे सगळं तुम्ही वापरलेलं आहे. मग हे सगळं तुम्ही जर आपल्या पद्धतीने वापरले तर रिझल्ट तुम्हाला पण त्या पद्धतीने 100 नाही 110% तर आपण सांगितल्या पद्धतीने नाही 150% रिझल्ट तुम्हाला आहे गॅरंटेड. म्हणजे मित्रांनो हे बघू शकतो आपण, हे बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल आहे, हे बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल त्यांनी वापरलेलं आहे. हे बायोसमृद्धी आपलं प्लेनमधलं आहे, बायोसमृद्धी वापरलेलं आहे. हे अगदी रामा कॅलिबर म्हणजे कॅल्शियम बोरॉन पण वापरलेलं आहे. हे आपण बघू शकतो. बायोक्रांती आहे, बायोक्रांती वापरलेलं आहे. निमकरंज आहे, फॉस्फरिक ॲसिड आहे, हे कापूर मिक्स निमकरंज पण आहे. म्हणजे मित्रांनो कोणतंच प्रोडक्ट आपण ज्या पद्धतीने त्यांना शेड्यूल दिले त्या शेड्यूलनुसार त्यांनी सगळे प्रोडक्ट वापरलेले आहेत, त्याच्यामुळे हा रिझल्ट आपण बघू शकतो.
रूट मॅजिक.
आणि आजही त्यांनी म्हणजे आता ते शेतकरी शेतात आलेत आणि शेतात आलेत तर त्यांनी आता सोडायला लाईव्ह, त्यांनी आता ह्या बागेला सोडायला काय काय आणले दाखवा बरं तुम्ही, आता काय आणले हा म्हणजे हो का, ही बायोसमृद्धी हे अजून कॅन फोडायचंय, हे आता ते फोडायला घेऊन आलेत.
Root magic, रूट मॅजिक आणि बायोसमृद्धी.
रूट मॅजिक आणलेलं आहे. म्हणजे आज पण आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना सांगितलंय त्या पद्धतीने शेतकरी ह्या शेतीला त्यांच्या आपले प्रोडक्ट वापरतात आणि हे प्रोडक्ट वापरल्यामुळं 100% तुमच्या ह्या बागेला चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे.
आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण ह्या डाळिंब बागेत आलोय. ह्या डाळिंब बागेत ह्यांनी जसं आपण सांगितलं त्या पद्धतीने शेड्यूल वापरलंय आणि हे शेड्यूल वापरलेलं असताना एवढा चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि जरी आपल्या कुणाला ही बाग बघायची असेल तर ही कनेरीमध्ये अनिल देवकात यांची म्हणजे प्लॉट आहे. हे तुमचा मोबाईल नंबर सांगा की जेणेकरून काही शेतकऱ्यांना समजा बघायचं असेल तर ते इथं येऊ शकतात.
9822904107.
हां, म्हणजे ह्यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बाग बघा येऊ शकता. आणि जर तुमच्या बागेमध्ये असाच आपलातून बदल पाहिजे असेल तर 100% मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी निलेश घाडगे, माझा मोबाईल नंबर आहे 9673697070. ह्या मोबाईल नंबरवरती कॉल करून मला तुम्ही तुमच्या पण बागेमध्ये असा आमूलाग्र बदल घडवून आणण्याची जर ही दिली, चान्स दिला तर आपण तुमच्याही बागेमधला हा बदल 100% घडवून आणू शकतो आणि तो तुम्ही आम्हाला चान्स द्यावा अशी प्रत्येकापाशी माझी इच्छा आहे. आणि त्यांनी पण आपल्या रानामध्ये चांगल्या प्रकारे बदल घडवून घ्यावा रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून. एक कॉल करा 9673697070 या नंबरवरती आणि आपल्याही बागेमध्ये असा बदल घडवा. रामकृष्ण हरी.